सावकार झाला, तुम्हाला पापाचा भार आणि तिजोरीला पैशाचा भार. तेव्हा आमच्या वागदरी सरकारला पाच हजार रुपये खंडणी भरा. रक्कम भरली नाही तर आमच्याशी गाठ आपले वागदरी सरकार. अरे कुठे मायबाप इंग्रज सरकार आणि कुठे हे वागदरी सरकार. अरे साहेबाचे नुसते कुत्रे अंगावर सोडले तर पाय लावून पळाल. <laughs>
हो का? चिठ्ठीचं उत्तर काय?
उत्तर उत्तर नाही हेच उत्तर.
ठीक आहे.
आत्ताच्या आता बाबर खानकडे जा, म्हणावं तक्त्या येणार आहे, रात्री बंदोबस्ताला इकडे ये.
काय करायला लागलास रे? काय नाही, आपलं वाईट सायकल बघितली.
आवाज सोडलीस का नाही? हा
काय झालं पाहुणा? पंक्चर झालं असं. मालकांनी बोलवा की जरा.
काय रे, कोण तुम्ही?
हा, कोण तुम्ही?
काय पाहिजे?
काडी पाहिजे होती.
हा
पेटवायला. बिडी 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 पेटवायला. हो.
काय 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 पेटवायला काय बिडी काय काय चेष्टा चालवली होय? जाता का?
सावकार, कागदी घोडा आणि बंदुकीचा घोडा ह्यात लई अंतर आहे.
असं म्हणजे तूच तो सत्तू होय?
मीच का की दिसत्या ती समधी सत्तूचीच रूप आहे. नोट काय आणि बंदा रुपया काय, दोन्हीचा बी आत्मा एकच, पैसा.
वेदांत नको आहे, तुझे म्हणणे बोल.
म्हणणे तिजोरीच्या किल्ल्या,
आणि नाही गेल्या तर
तर तिजोरी साफ आणि ही सुद्धा.
दिवसा ढवळ्या दरोडा.
दिवसा वसुली आणि ती नाही झाली तर रात्रीला दरोडा. सावकार, गुमान तिजोरीच्या किल्ल्या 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 खोडा. चल घे किल्ल्या, उघड तिजोरी, उघड.
अरे किती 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 पैसे गेले?
जरुरी पुरतच घेतल्यास, राहिलेलं जरूर लागेल तसं घेऊन जाईल.
अरे माझी बंदूक पण नेली.
चला रे माझ्या दोस्तांनो, चला.
माझ्या भणीनो, या साहेबाच्या राज्यात तुम्ही दुःखी कष्टी हायसा. तुमचं दुःख मला बघवत नाही. पर औंदाची दिवाळी या सत्तून पाठवलेल्या मीठ भाकरीवर गोड मानून घ्या. घेशीला नव? या तुमच्या धर्माच्या भावावर रागवू नका. माझ्या भणीनो, सुखी हायसा नव? अकाराम, भिकू शेठ आणि म्हमद्या कासाराला उठवा आणि चोळी चुडा आणा. सुभद्रा सकट साऱ्यांची भाऊबीज करूनच कुमजला जायचं.
सत्तू दादा,
होय, आज बीज माझी भन मला आऊस मार तर ववाळणी कर.
अक्का दादा, तू बी वावाळून घे, तुझा बी पाठ मांडलाय.
माझा फट नाही.
अकाराम, अरे ववी ऐकून मी थांबलो आणि तू ववाळणी लाथाडतोस. गुमानी आणि बस पाटावर.
नाही दादा, तुझ्या पाया पडतो. नाही.
घे घे अक्का दादा.
बस अकरा.
थांब सुभद्रा.
आता ओवाळ.
अक्का दादा, हे काय येड्यावानी?
अक्का, आज भणीच्या मायेनं या जनावराचा माणूस केला. अक्का, आता काय वाणी घालू तुला?
मामा, कोण रे तू?
मी राजा, सई सई माझी आई.
अरे गुलाबा, केवढा मोठा झालायस रे. आणि इतके दिवस दिसला नाहीस कुठं त्यो?
सकाळला मावशीकडे असतोय शाळा शिकायला.
असं होय? <laughs> मग इकडे कुठं आलास?
मामा, तू आईला भेटायला येणार हे उमाजीला समजले.
मग समज ना,
उमाजीनं फौजदाराला खबर दिल्या, तो फौजदारांची वाट बघत बसलाय. तू काय येऊ नगस, मागं जा, तुला धोका आहे.
म्हणजे अजून आला नाही तो. धर्म्या, मी जाऊन येतो. वर्षाची ववाळणी चुकवायची नाही. तुम्ही माघारी जावा आणि खळीच्या पल्यात जाऊन मोर्चे बांधून बाबरखानाला अडवा. चाल. ये राजा ये. हा हा हा.
सर आला का फौजदार? फौजदार नाही, सत्तूच आलाय. सत्तू होय? एकलाच आहे का? नाही, बंदूक आहे त्याच्या संग. अरे सोड, बंदुकीला कोण भेटाय?
अरे
अरे हिम्मत असेल तर बंदूक ठेवून उतर खाली.
असं म्हणजे बंदुकीला इतका घाबरतोस तर?
हा, घाबरू नकास, एकलाच आहे मी बी.
बर बर राजा, पैसा उतर. राजा, ही बंदूक घे आणि त्या तिथं लाकडावर जाऊन बस. बघतो जरा ह्याच्याकडे.
आई, आई, मामा आला, मामा. मामा आलाय. मामा.
सत्तू आला आणि तोरू कसा? सत्तू
आई, आई
का आलास?
का
वय पोर, सणासुदीला आईनं का आलास म्हणून विचारावं. काय रे तुझं हे जीन? आम्ही वाट बघायची, हे वैरी वाट बघतात. सत्या कसा गवसला रे जाळ्यात, कसा गवसला.
आई, आज किती आनंदाने आलोय मी आणि तू रडते. नाही आई नाही,
वैरी पाठीवर घेऊन आनंद कसला करतो? समजूत करतोस वय म्हातारीची.
नाही ग आई. आई, अगं आज माझा राजा मला वाचवाय आला. कोवळ पोर मामा मामा म्हणून धावला, पूर भरून आला ग माझा. आई, याच्या जीवावर मी आभा पालतो घाली.
ऐक राजा, काय म्हणतोय मामा? मोठा होऊन काय करणार आहेस ते सांग मामाला.
सांग राजा, माझ्या राजा सांग, तू काय करणार सांग रे, सांग.
मी मोठा होणार, वकील होणार आणि तुला सोडवायला घोड्यावर बसून येणार. टपाक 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 टपाक.
<laughs> राजा राजा, अरे बोलतोस एवढा तर करशील किती लेखा. गुलामा, मला सोडवलं नाही तरी चालेल, पण थोरल्या आईला साहेबाच्या गुलामीतनं सोडू. जीव तुटतो रे तिच्यासाठी. आई, या चिमण्या रोपट्याचं झाड कर, लागल तेवढं खत पाणी देतो मी पैक्याचं, पण माझा राजा राजा झाला पाहिजे.
बरं बाबा, तुझ्या मनासारखा होईल. सई, तुझ्या भावाला ववाळतीस ना?
वय ववाळते. सत्तू, आज पावतूर दिलं ते घेतलं, पण आज ववाळणी मी मागणार आहे तुझ्याकडं.
सई माग, अगं तू मागितलं आणि या भावानं तुला दिलं नाही असं कधी झालंय? माग, अगं पाहिजे ते माग.
अरे राजाला बघून एवढा फुलतोस, मग बनाईच्या डोळ्याचं पारणं कवा फेडणार आहेस?
म्हणजे
अरे लगीन कर.
वय पोरा, या दऱ्या खोऱ्याच्या फिरतीत कुठंतरी येसावा असू दे तुला.
अरे नातू खेळू दे म्हातारीच्या अंगा खांद्यावर.
सई, जे घडणार नाही ते बोलायचं कशाला?
सत्तू
आई, अगं समजून उमजून कोण उडी घेली खाई? याबाबत मला पुन्हा विचारू नका.
पोरा,
अगं ववाळतेस ना मला? चल चल बघू.
ववाळते. बाई बाई बाई, केवढी ग ओवाळणी.
बघ की, रेशमी लुगडी, इरकली खण आणि ताट कसं भरले की चांदीच्या रुपये.
त्याला म्हणायचं नशीब, नाहीतर आमचं बी भाऊ. हम्म, लई निहाळून बघायचं चाललंय.
वय, तू भेट घडवीत नाहीस म्हणलं ववाळणी तरी बघावी डोळं भरून.
असं होय? मग जरा लवकर आली असती तर आजच खडली असती की भेट.
आमचं नशीबच जड ग. आता पुन्हा कवा येणार?
आता पुन्हा कवा येणार? आता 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 मोरल्या दिवाळीला.
बया बया बया, मोरल्या दिवाळीला? जा तिकडं.
एवढी उतावळी झालीये, पण ध्यानात ठेव हं. अगो दऱ्या खोऱ्यातनं उपाशी वनवाशी फिरतोय त्यो फरारी होऊन.
फिरू दे.
अगं पण पकड वारंट आहे त्याच्यावर.
असू दे म्हटलं ना वा.
अगं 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 हळू बोल. बरं बाई, तुझं बी वारंट लावून देते त्याच्या माग.
मावशी मी आलो.
या आला का दिवाळी साजरी करून मावशीचं दिवाळ काढायला? आणि हे रे काय आणलंय?
आईनं जुंधळं दिल्यात.
एवढंच? आता असं करा, रोज शाळेला जाताना यातला एक एक जुंदराचा दाणा तोंडात टाका आणि वर पाणी प्या. फुकटच हसतंय आणि बसा तोंडाचं.
मावशी असं का ग मला सारखं सारखं बोलतीस?
म्हणे असं का बोलतीस? अरे शिक्षणाला पैसे लागतात, कुठला आणू? पैसा थाट आहे माझ्या पैशाचं.
हे घे पैसे, फी भागीव आणि थोरल्या थोरल्या आईनं मला वकील करायला सांगितले.
असं होय? अरे मग गुलामा आधी नाही सांगायचं. आणि हे काय आणलं?
दिवाळी तर तुला खायला दिले.
होय? ए बस. आई बरे आहे?
बाबा राजा, अरे तुला मी वकील करतो, तुला पुस्तक घेऊन देतो, तुला कापड घेऊन देतो. एक दोन तीन चार पाच.
अरे असं पुन्हा ढोसून आला असं कसं करू तरी कसं तुमच्या बोल.
यार बोलत नाही बायको.